Be ready, start. अध्यक्ष महाराज, खादी ग्रामोद्योग मंडळाचा अहवाल वाचल्यानंतर मंडळाने कागदाच्या उद्योगाच्या बाबतीत फार प्रगती केल्याचे दिसून येते. या मंडळाकडून जे कार्य चालले आहे ते विरोधी पक्षाच्या सभासदांना निरुपयोगी वाटते. मंडळाकडून ग्रामोद्योगासाठी ज्या प्रमाणात पैसा खर्च करण्यात येतो त्या प्रमाणात कार्य होत नाही. जे कार्य होते ते फार अपुरे आहे. अशा प्रकारचा जो निराशावादी सूर त्यांनी काढला तो त्यांनी काढू नये अशी मी विनंती करतो. वस्तुतः खादी ग्रामोद्योग मंडळाला विविध उद्योगांचे जाळे पसरविण्यासाठी मोठा वाव आहे. आपल्या देशात, विशेष करून महाराष्ट्रात कृषी औद्योगिक समाजरचना स्थापन करण्याचे ध्येय आपण डोळ्यासमोर ठेवले आहे. त्याचप्रमाणे राज्य सरकार निरनिराळ्या भागात निरनिराळ्या प्रकारचे उद्योग काढण्याच्या बाबतीत प्रयत्नशील आहे. याबद्दल कोणत्याही प्रकारचा वाद नाही. परंतु कृषी औद्योगिक समाजरचनेचे स्वप्न साकार करावयाचे झाल्यास उद्योगांच्या बाबतीत केवळ सरकारी प्रयत्नावर अवलंबून राहून चालणार नाही, तर खादी ग्रामोद्योग मंडळावर अवलंबून राहिले पाहिजे असे मला वाटते. या मंडळातील माणसे केवळ अनुभवी नाहीत, तर ती एका विशिष्ट तालमीत तयार झालेली आहेत. त्यांनी विशिष्ट विचारसरणी डोळ्यासमोर ठेवली असून ती माणसे मंडळाची आजीव सभासद आहेत. त्यामुळे 10-12 वर्षापूर्वी या मंडळांची जी परिस्थिती होती ती आज राहिलेली नसून तशी राहण्याचे काही कारणही उरलेले नाही. गावागावात आणि घराघरात उद्योग पोहोचावेत या उद्देशाने व तळमळीने काम करणारी ती माणसे आहेत. आपल्या राज्यात ग्रामीण भागात विविध उद्योग करण्याचे काम या मंडळाकडून खूप जोरात चाललेले आहे. खादी ग्रामोद्योग मंडळाला यंत्रांचे पथ्य असण्याचे काहीही कारण नाही.
मला एवढीच सूचना करावयाची आहे की ग्रामीण भागात जी यंत्रशक्ती आहे तिला वीजशक्तीची जोड देण्यात यावी. आज केवळ शहरातच वीज पुरवली जाते असे नाही, तर खेड्यापाड्यातून देखील वीज उपलब्ध करून देण्यात आली आहे. जितक्या नैसर्गिक रीतीने पाऊस, वारा, अन्नधान्य उपलब्ध होते, तितक्याच नैसर्गिक रीतीने वीज देखील उपलब्ध होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खेड्यापाड्यात ग्रामोद्योग मंडळाकडून काढण्यात येणाऱ्या उद्योगासाठी कमी दराने वीज उपलब्ध करून देण्याचे आश्वासन वीज मंडळाकडून मिळाले आहे. या सवलतींचा फायदा लोकांनी घेतला पाहिजे. स्टॉप.